सोबत फॉर्म भरल्यावरती सोबत ग्राउंडला आणि पेपरला येतं हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. एखाद्या ठिकाणी होऊ शकतं, पण सगळीकडेच असं होईल असं नाही. कारण की रात्री 12 ते पहाटे 5 पर्यंत काही बहादर आहेत फॉर्म भरणारे. त्याचं कारण फक्त एवढंच की एकामागे एक अर्ज यावा. एकामागे एक अर्ज हे कशासाठी पाहिजे असतो हे साऱ्या जगदुनियाला माहिती आहे. तर बरेच विद्यार्थ्यांच्या मनात असा संभ्रम आहे की आम्ही एकामागे एक फॉर्म भरला तर आम्ही ग्राउंडला आणि पेपरला एकत्र येऊ, म्हणजे एकमेकांच्या लेखीला थोडीफार मदत होईल आणि आम्ही पोलीस होऊ. तर ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. आता एक उदाहरण देऊन समजून सांगायचं झालं तर तुम्ही किती जरी एका दिवशी फॉर्म टाकले, पण असं देखील होतं की एखाद्या मित्राचं ग्राउंड आदल्या दिवशी येतं, दुसऱ्याचं दुसऱ्या दिवशी येतं. एखाद्या वेळेस जरी असं झालं की समजा आले एखाद्या दिवशी ग्राउंडला, ग्राउंडवर गेल्यावर प्रत्येकाचा टेबल नंबर हा वेगळा असतो, तिथे तुमचा ग्रुप जागेवर तुटतो. आणि तसं जरी झालं आणि तुम्ही तिथं जरी सोबतच आले, ज्या वेळेला चेस्ट नंबर वाटतात त्यावेळेला ग्रुपमधून रँडमली एक एक दोन दोन पोरं बाजूला केले जातात आणि त्यांची एक सेपरेट लाईन बनवली जाते, ती चेस्ट नंबरसाठी पुढे पुढे सरकवली जाते. आणि तेवढं करूनही समजा तुम्ही जर एकाच ग्रुपला आले तर एक गोष्ट लक्षात ठेवा, 2 वर्षापूर्वी मीरा भाईंदरच्या भरतीला झालं होतं. ग्राउंडला सोबत आले ते चेस्ट नंबर वेगळे आणि पेपरला जे चेस्ट नंबर आले होते ते चेस्ट नंबर वेगळे. हा एका सेंटरला तो दुसऱ्या सेंटरला. एवढं करून पण जर तुम्ही समजा एकाच सेंटरला आले आणि एकाच वर्गात आले तर असं देखील होऊ शकतं, एक जण मधल्या लाईनच्या पहिल्या नंबरला आणि दुसरा तिसऱ्या लाईनच्या शेवटच्या नंबरला. आणि काही वेळेस एवढं सगळं करूनही तुम्ही जर एकाच सोबत आले, असं देखील होतं, आपल्यापासूनच ब्लॉक नंबर तुटतो. हा एका वर्गात शेवटच्या नंबरला आणि तो दुसऱ्या वर्गात पहिल्या नंबरला. त्याच्यामुळे ह्या अशा देखील गोष्टी होत असतात. एकामागे एक ग्राउंडला येणं, पेपरला येणं हा एक नशिबाचा भाग आहे, पण तुम्ही त्या गोष्टीवरती अवलंबून राहू नका, कारण पोलीस भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक होत असते. प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरे असतात. त्यामुळे भरतीमध्ये जर तुम्हाला उतरायचं असेल तर स्वतःच्या दमावर उतरा. हा मला पेपर दाखवल आणि मग मी पोलीस होईल ही गोष्टच डोक्यातून काढा. धन्यवाद.